नमस्कार, मी शिल्पा गुजर. Bhagya vijay आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. रविवार आहे, दुपारचे 3 वाजलेत. मला माहिती आहे तुम्ही सगळेजण टीव्हीवरती वाट बघतायत की कधी औरंगाबादचे डॉक्टर विजय चाटोरीकर येतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील. तर आम्ही पुन्हा घेऊन आलोय आमचा विशेष कार्यक्रम Bhagya vijay तुमच्यासाठी. सरांचं स्वागत करते. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे बुधाचं रत्न पाचू. खूप सारे मेल आले होते की पाचू या विषयावरती लोकांना माहिती जाणून घ्यायची. माणिकबद्दल झालं, मोतीबद्दल झालं, पोवळाबद्दल पण मला वाटतं झालं, आणि आता आपण पाचूबद्दल बोलतो आहोत. सर, पाचू रत्नाविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात काय माहिती सांगाल?
पाचू रत्न जे आहे ते नवग्रहातील जे बुध ग्रह आहे त्या ग्रहाचे रत्न पाचू आहे. एकदम आकर्षक हिरव्या रंगाचे, मयूरपंखी रंगाचे, एकदम पाहिलं की असं रोमॅन्टिक असं फील देणारं रत्न म्हणजे हे पाचू आहे. याच्यामध्ये थोडं पाण्याचा पण अंश असतो. आणि जसं चंद्राचं रत्न मोती आहे आणि त्याला आपण मनाचा कारक मोती असं म्हणतो, तसं हे जे पाचू आहे हे अंतर्मनाचं कारक बुध ह्याचं रत्न आहे.
अच्छा.
म्हणजे मनकवडा आहे. बुध हा मनकवडा आहे. लोकांच्या मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्न हा बुध करत असतो.
अच्छा.
आणि मिथुन रास आहे, त्याचा स्वामी बुध आहे. कन्या रास आहे, त्याचा स्वामी बुध आहे. आपण मिथुन राशीचे लोकं पाहतो की ते एकदम बोलायला मनमोकळे असतात, स्पष्टपणे बोलतात, मनातले विचार मांडतात आणि समोरच्याला चांगल्या प्रकारे ओळखून घेतात किंवा कन्व्हिन्सिंग पॉवर त्यांच्यामधली खूप चांगली असते आणि ते लोकांना समजून सांगून व्यवस्थित बोलून ते स्वतःची बाजू त्यांच्यासमोर पोहोचली जातात आणि त्यांना ती मान्य करायला भाग पाडतात. ही मनकवडेपणा हा बुधामध्ये आहे आणि हे ते बुधाचं रत्न पाचू आहे. त्यामुळं आपण ह्याला मनकवडा पाचू किंवा मनकवडा बुधाचे रत्न पाचू असे सुद्धा म्हणू शकतो.
मी एक छोटासा प्रश्न विचारू का याच्यामध्ये? मला जो आता असाच पडला की एखादी व्यक्ती खूप अशी रागिष्ट असेल किंवा खूप अशी नसेल अशी, म्हणजे तिला असं काय म्हणतात आपण, जसं तुम्ही म्हणताय मन कवडा वगैरे, तर अशी एखादी व्यक्ती नसेल आणि तिला हे जर रत्न घालायला दिलं तर काय होईल?
निश्चित. काय असतं माहिती आहे का, एखादा आपण पाहतो खूप टॅलेंटेड असतं आणि ते बोलतच नाहीत, म्हणजे शांत राहतात किंवा एक एकलकोंडीपणा ज्याला म्हणतो ना आपण, की स्वतःच्याच याच्या विश्वामध्ये रमणारे असतात. तर त्यांना बोलकं करण्यासाठी सुद्धा किंवा त्यांच्या मनातलं जाणून घेण्यासाठी सुद्धा आपण त्यांना पाचूरत्न देऊ शकतो.
ओके.
जेणेकरून ते काय करतात की पाचूरत्न वापरल्यानंतर त्यांची जी बुद्धी, हे बुद्धीचा कारक ग्रह बुध आहे आणि बुधाचं रत्न आहे, म्हणजे बुद्धीचं तिथे तुम्हाला बुद्धिअंक तुमचा उंचावून टाकतं. तुम्हाला विचार करायला आणि विचार मांडायला ह्या दोन्ही गोष्टीसाठी हे पूरक असतं.
अच्छा.
आणि विचार मांडण्याची सुद्धा एक कला असते. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट मांडताय तर ती परफेक्ट मांडता आली पाहिजे. तर बऱ्याच जणांना काय असतं की आपल्याला मांडता येत नाही म्हणून ते बोलत नाहीत, किंवा आपल्याला सांगता येत नाही, समोरच्याला गैरसमज होईल म्हणून ते शांत राहतात किंवा बोलतच नाहीत. मग किंवा मग विनाकारण त्यांच्या बोलण्याचा विरुद्ध अर्थ काढला जातो.
हं.
अशा व्यक्तीला सुद्धा आपण हे बुधाचं रत्न देऊ शकतो, जेणेकरून त्यांना एक्सप्लेन परफेक्ट करता येईल आणि ते व्यवस्थितरित्या आपल्याला समजून सांगतील आणि त्यांना पण त्याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन मिळेल की आपण जे सांगितलं ते समोरच्यांपर्यंत आपल्या त्यांना ज्या मनातून ज्या पद्धतीनं सांगायचं होतं आणि जे पोहोचवायचं होतं ते 100% पोहोचू शकतं.
ओके.
किंवा बरेचदा असं होतं की आता माझ्याकडे बरेच असे पालक येतात किंवा त्यांची मुलं येतात आणि बरेचदा काय असतं की बोलताना अडखळणे किंवा बरेचदा काय माहीत असते गोष्ट पण उत्तर न देता येणे. मग ह्या गोष्टीसाठी सुद्धा आपण पाहतो ना बरेचदा लोकांना बोलण्यामध्ये अडखळतात ते एकदम जे क क क असं जसं जसं शाहरुख खान करतो ना <laughs> ते नाही, तो त्यांना तो अभिनय येतो त्याचा, त्याला ती सवय नाही.
अडखळतात, हो. आपण शाहरुख खानला देऊयात पाचू रत्न. <chuckles> हं.
पण असे जे व्यक्ती असतात त्याच्यामुळे त्यांचं काय होतं की कॉन्फिडन्स लेवल डाऊन झालेला असतो की त्यांना आपलं बाजू मांडता येत नाही म्हणून ते बोलतच नाहीत.
हां.
मग ते गप्प राहण्याचा एक भूमिका घेता आयुष्यामध्ये.
हं.
मग अशा व्यक्तीला जर आपण हे पाचू रत्न दिलं तर ते आपली परफेक्ट बाजू मांडू शकतात.
हं.
त्यामुळं पाचू रत्नाचं विविध अंगानं आपण त्याचा आता पुढे अभ्यास करणार आहोत, पण तो खूप आपल्याला उपयोगी पडू शकतो.
हो. नक्की असं कोणती कोणती क्षेत्र आहेत किंवा कोणत्या कोणत्या व्यक्तींनी पाचू रत्न घालणं योग्य ठरेल?
शिल्पा, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. मी आताच तुला सांगितलं की याच्यामध्ये आपण पाहिलं की बुधाचं रत्न आहे ते बुद्धीचं आहे, कन्व्हिन्सिंग पॉवर त्याच्यामध्ये खूप आहे.
हं. हो.
आणि हे जे बुधाचं रत्न असल्यामुळं जे लोक समजा समजा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आहेत किंवा व्यापारी आहेत किंवा लेखक आहेत किंवा संपादक आहेत किंवा मुद्रक आहेत, अशा सगळ्या व्यक्तींना हे रत्न चालू शकतं. किंवा त्यातल्या त्यात आपण हे सुद्धा म्हणतो की ज्यांची कन्सल्टिंग असते की ज्यांना लोकांना समजून सांगायचं असतं, बऱ्याच गोष्टी समजून सांगून त्यांना त्या लोकांना प्रेरित करायचं असतं किंवा उत्साहित करायचं किंवा समुपदेशन करणारे जे लोक असतात त्यांच्यामध्ये ही पाचू रत्न त्यांनी घालणं फार आवश्यक असतं.
हं. हं.
त्यामुळे होतं काय की त्यांनी जे ते रत्न घातल्यानंतर ते समोरच्या माणसाला व्यवस्थित त्याचे प्रश्न जाणून घेऊन त्यानुसार त्याला मार्गदर्शन करू शकतात.
हं.
किंवा एखादा लेखक असेल तर त्याच्यामध्ये कल्पकता असावी लागते. ही कल्पकता हा बुध देतो आणि हा बुध कल्पकता देत असल्यामुळं काय होतं की त्याची बुद्धी अंक वाढतो, त्याच्या मनामध्ये अनेक चांगले चांगले विचार येतात, समाजोपयोगी विचार येतात, देशाच्या उपयोगाशी विचार येतात किंवा समोरच्या व्यक्तीशी निगडीत कोणतेही काही प्रश्न असेल त्यानुसार तो त्या ठिकाणी परफेक्ट मार्गदर्शन करू शकतो. त्यामुळे अशा व्यवसायातल्या प्रत्येक व्यक्तीनं माझं मत आहे की त्यांनी पाचू रत्न धारण केलं पाहिजे.
बरं, तुम्ही पाचू रत्न आमच्या प्रेक्षकांसाठी घेऊन आलायत का दाखवण्यासाठी की ते नेमकं कसं असतं?
हां, निश्चित मी दाखवतो. हे पाचू रत्न आहे.
ओके.
याच्यामध्ये थोडे छटा असते, थोडे पाणी पण असतं, 1-2% पाण्याचा अंश याच्यामध्ये असतो आणि हे एकदम ट्रान्सपरंट मिळत नाही, फार क्वचित असं ट्रान्सपरंट मिळतं.
हं. ओके. हं, हं.
आणि ट्रान्सपरंट जास्त नसल्यामुळं बरेचदा असं वाटतं की याच्यामध्ये लाईन्स आहेत किंवा यामुळं होतं काय की बऱ्याच लोकांना वाटतं की हे डॅमेज आहे, पण तसं नसतं.
बघू मला. अच्छा.
हे एकदम प्युअर ट्रान्सपरंट मिळणं फार मुश्किल असतं. पण याच्यामध्ये अनेक कलर आहेत. एक मयूरपंखी असतो, गर्द हिरव्या रंगाचा असतो, लाईन्स आहेत, ब्लॅक डॉट्स असतात किंवा पाण्याचा थोडा अंश बुडबुडे असल्यासारखे आपल्याला दिसतात त्यामध्ये.
हां, याच्यामध्ये मध्ये मध्ये लाईन्स पण आहेत वेगळ्या रंगाच्या, डार्क.
तर हे रत्न अशा पद्धतीचं रत्न असतं आणि हे थोडं ठिसूळ असतं, त्यामुळे ह्याचा हार्डनेस थोडा कमी असतो. त्यामुळे हे अंगठीत जडवताना फार काळजी घ्यावी लागते, हे फुटण्याची शक्यता जास्त असते.
अच्छा.
तर त्यामुळे ह्या रत्नाची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं असतं.
ओके. बरं, जर हे घालायचं असेल एखाद्या व्यक्तीला सूट करत असेल, हां, म्हणजे खरं तर सूट करत असेल म्हणजे तुम्ही असं स्वतः नाही ठरवू शकत की मला हे रत्न सूट करते किंवा तुम्हाला जाणकार ज्योतिषांचं किंवा सरांचं मार्गदर्शन घेऊनच तुम्ही कोणतंही रत्न घालणार आहात. पण मी जनरल तुम्हाला विचारते की जर एखाद्या व्यक्तीला हे रत्न घालायचं असेल तर त्याचं वजन किती असलं पाहिजे?
मिनिमम कसं असतं की 6 कॅरेटपेक्षा जास्तीचं जे रत्न असतं, पाचू रत्न जर आपण धारण केलं 6 कॅरेटपेक्षा, ते एकदम उत्तम ठरतं किंवा ते फार लाभदायक असतं.
अच्छा.
पण आता बरेचदा काय असतं की लहान मुलांना आपण रत्न देतो शाळेमध्ये की त्याची स्मरणशक्ती वाढली पाहिजे, त्याच्या अभ्यासातली एकाग्रता वाढली पाहिजे. तर त्यांना एवढं महागाचं रत्न आणि एवढं मोठं देणं हे पालकांना नको वाटतं आणि आम्ही पण सजेस्ट नाही करत.
बरोबर.
तर त्यासाठी त्यांनी 3 ते 4 कॅरेटचं रत्न जर पेंडॉलमध्ये आपल्या गळ्यामध्ये धारण केलं तर निश्चित त्यांच्या बुद्धिअंक, स्मरणशक्ती वाढते, कॉन्फिडन्स लेवल वाढतो, प्रेझेंटेशन त्यांचं त्यांचं परफेक्ट होऊ शकतं. तर अशा विद्यार्थ्यांना आपण 3 ते 4 कॅरेटचं, पण माझं मत आहे की जे 20 वर्षापेक्षा जास्त वयाचे लोक आहेत त्यांनी मिनिमम 6 ते अबोव 6 कॅरेट त्यांनी रत्न हे धारण केलं पाहिजे, ते निश्चित त्यांना लाभदायक ठरू शकतं.
नक्कीच. पाचू रत्न जर धारण करायचं असेल तर त्याच्यासाठी काही नियम आहेत का, किंवा ते कशा पद्धतीने धारण करायचं?
कसं असतं की पाचू रत्न धारण करत असताना बुधवारी सकाळीचा जो पहिला होरा असतो तो बुधाचा असतो.
अच्छा.
त्या होऱ्यामध्ये आपण ते रत्न धारण केलं तर आपल्यासाठी निश्चित उत्तम फलदायी ठरतं ते. आणि त्यासोबतच ते आपल्या सोनं या धातूमध्ये धारण करणं आवश्यक आहे. आणि आपल्या उजव्या हाताच्या करंगळीमध्ये, म्हणजे आपल्या अंगठ्यापासून पाचवं जे बोट येतं ते करंगळी, त्या बोटामध्ये ते धारण करायला पाहिजे. स्त्रिया असतील तर त्यांनी 3 ते 5 कॅरेटच्या दरम्यान वापरलं तर चालतं आणि पुरुष असतील तर अबोव 6 कॅरेट त्यांनी ते रत्न धारण केलं पाहिजे.
ओके.
निश्चित त्यांना त्याच्यामध्ये लाभ होऊ शकतो.
नक्कीच. अशा कोणत्या राशी आहेत ज्यांना हे जे बुधाचं रत्न आहे पाचू ते लाभदायक ठरतं?
मी आत्ताच सांगितलं की महत्त्वाची गोष्ट की मिथुन रास आहे की ज्याचा स्वामी स्वतः बुध आहे, कन्या रास आहे त्याचा स्वामी पण बुध आहे.
हो. कन्या.
ह्या दोन्ही राशींचे स्वामी बुध आहेत, त्यामुळं त्या राशीचे लोकंसुद्धा हे रत्न धारण करू शकतात. दुसरी गोष्ट, तुमच्या कुंडलीमध्ये विशिष्ट प्रकारचे ग्रहमान असतील किंवा षष्टम स्थान, अष्टम स्थान या ठिकाणी जर बुध बसलेला असेल तर त्या ठिकाणी ते रत्न आपण पाचू रत्न आपण धारण करू शकतो. किंवा तुमच्या धनस्थानाचा स्वामी बुध असेल आणि तो भाग्यस्थानामध्ये बसला असेल तरी तुम्ही पाचूचं रत्न धारण करू शकता. त्यासोबतच तुमच्या चतुर्थचा स्वामी बुध असेल आणि तुमच्या कर्मस्थानामध्ये तो बसलेला असेल तर तुम्ही पाचूचं रत्न धारण करू शकता, पाचू रत्न धारण करू शकता.
ओके.
तर अशा पद्धतीनं अनेक कुंडलीनुसार किंवा तज्ज्ञ ज्योतिषाचा सल्ला घेऊन तुम्ही हे रत्न धारण करू शकता. बरेचदा काय होतं, माझ्याकडे येणारे जे क्लायंट असतात ना, त्यामध्ये हे पाचू रत्नाबाबतीमध्ये हे असतं की त्यांना वाटतं की हे कन्सल्टिंग किंवा कन्व्हिन्सिंग याच्यामध्ये असल्यामुळं त्या लोकांनीच ते धारण केलं पाहिजे का, असं काय नाही. तुम्ही कोणत्याही व्यवसायामध्ये असाल की तिथं तुम्हाला स्वतःची बाजू एक पटवून द्यायची असते, मग तेव्हा तुम्ही हे रत्न तिथं धारण करू शकता तुमच्या व्यवसायानुसार सुद्धा. किंवा एखादा लेखक असेल त्यांना धारण केलं तर चालतं, किंवा एखादा मुद्रक असेल किंवा एखादा संपादक असेल यांनी पण हे रत्न धारण केलं तर चालतं. बरेचदा विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा कन्फ्युजन्स खूप असतात की द्विधा मनस्थिती असते, अभ्यास खूप करतात, मेहनत खूप करतात आणि परीक्षेमध्ये ते आठवत नाही, मग ब्लँक होऊन जातात. आणि मग ती कशामुळे त्याचे अनेक कारणं असू शकतात की ते धास्ती घेत असतील किंवा बरेच असे काही गोष्टी असतात. पण त्यांनी जर ते पाचू रत्न धारण केलं तर निश्चित त्यांना त्यावेळी योग्य म्हणजे समयसूचकता हे या रत्नामुळे येते आणि त्यासोबतच व्यवहारिकता पण येते. आणि बरेच असे व्यापारी असतात की त्यांना ते आता माझ्याकडे असे बरेच मेल आलेत, आता आपण घेणार आहोत शेवटच्या सेगमेंटमध्ये, त्याच्यामध्ये असे बरेच प्रश्न आलेत की मी 7 वर्षापासून बिझनेस करतोय किंवा 10 वर्षापासून करतोय, मी अनेक बिझनेस केलेले आहेत, त्याच्यामध्ये मला यश मिळत नाही.
हो, हो.
म्हणजे हे गुंतवणूक करतात, पैसे लावतात तिथे आणि मग तिथे त्याचा बेनिफिट त्यांना घेता येत नाही. तर त्यामुळं होतं काय की बरेचदा ह्यांना व्यवहारिकता कळाली नसतं. व्यवहारिकता कळणं म्हणजे काय की आपल्याला कळायला पाहिजे की समोरचा माणसाकडून आपल्याला काय बेनिफिट करून घ्यायचं. ही गोष्ट आपल्याला त्या माणूस समोर आल्यानंतर त्याची मानसिकता ओळखून आपल्याला कळायला पाहिजे की त्याला काय पाहिजे, ते देऊन आपण त्याच्यातून आपलं आउटपुट आपण ते कॅश केलं पाहिजे. तर बरेचदा काय होतं की लोकांना ते कळतच नाही की व्यवसाय करतात ते, पण त्याच्यामध्ये मग बरेचदा एखादी वस्तू येऊन दुकानामध्ये विकायला आणलेली असते, ती बरेच दिवस विकल्या जात नाही, कारण त्यांच्यामध्ये ती कन्व्हिन्सिंग पॉवर नसते की समोरच्या व्यक्तीला ती वस्तू पटवून देण्याची. तर ती पटवून देण्यासाठी सुद्धा आपण हे रत्न धारण करू शकतो.
नक्कीच. पाचू रत्नाबद्दल मला तर खूप अजूनही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, कारण की एक सुंदर असं हिरव्या रंगाचं आणि मध्ये वेगवेगळ्या छटा असलेलं हे रत्न आहे आणि मनाच्या संदर्भातलं हे जे रत्न आहे त्याच्याबद्दल आणखी माहिती जाणून घ्यायची. मला माहिती आहे तुमच्याही मनात खूप प्रश्न आहेत, तुम्ही जे मेल केलेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरही मी घेणार आहे, पण एका छोट्याशा ब्रेकसाठी.